नमस्कार मैत्रिणींनो, वर्षा डिझायनरमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. या व्हिडिओमध्ये अडोतीस छातीचं पेपर पॅटर्न कटोरीचं बघूया. चौकोन कटोरीपासून गोल कटोरी. ही कटोरी कप साईजनुसार तयार होते, तर ती शिवण करताना जर चुकत नसेल तर अगदी सुंदर ही कटोरी बसते. तुम्हाला कटोरीचा काही बराचसा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ही कटोरी तुम्हाला शिकायला मिळेल. तर ही पद्धत शिवणाची बघा आणि पॅटर्न सुद्धा बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण काय करणार आहे, कार्डशीट पेपर घेतलाय. तुमच्याकडे कार्डशीट पेपर नसेल तर न्यूज पेपर घ्या. तर आता डबल घडीचा घ्यायचा आहे, दोघी भाग, मागचा पुढचा भाग एकाच वेळेस निघणार. आता सुरुवातीला आपण ब्लाऊजची उंची घेणार. ब्लाऊजची उंची म्हणजे आपल्या स्वतःच्या उंचीनुसार घ्यायची. तर आता स्वतःच्या उंचीनुसार मापाचं ब्लाऊज आलं असेल त्यानुसार उंची घ्यायची. तर आता मी पंधरा घेणार आहे. पंधरा उंची घेतली, त्यानंतर शोल्डरचं माप घ्यायचं. अडतीस छातीचं शोल् शोल्डर जो असतं ते साडेपाच आणि एक रेष घ्यायची, साडेपाचच घ्यायची नाही, एक रेष जास्त घ्यायची. आणि गळाखोली अडीच घ्यायची. हे छत्तीस छातीला हे माप टाकलं तरी चालतं, अडतीस छातीला हे माप टाकलं तरी चालतं. आता इथं मुंडा घेणार आहे. मुंडा आपण किती सहा घेतला तरी चालतं, सहा घेतला, अडतीस छातीला मुंडा सहा घेतला. मग आता इथं आपण हे तंतोतंत माप येण्यासाठी इथं काय करणार आपण, या बाजूने सुद्धा सहा इंच मोजून घेतले. मोजून घेतल्यानंतर इथं छातीचा चौथा घेणार, छातीचा चौथा, अडतीस छातीचा चौथा आता साडेनऊ येतो आणि त्यामध्ये दीड इंच घ्यायचे. या पद्धतीने मापे घ्यायचे. हे अंतर फक्त जोडून घ्यायचे, आपण जे मार्किंग केलेले आहे ते अंतर जोडून घ्यायचे. मग आता इथं पूर्ण घडी आपली कितीची आली आहे, हा शिलाई मार्जिन दीड इंच आहे. आता ही पूर्ण घडी आपली किती आली मोजून घ्यायची, अकराची आली. मग ही पूर्ण अकराचं आपण खाली सुद्धा माप घेतले. उंची पंधरा घेतली, मग या बाजूने सुद्धा मोजून घ्यायची. म्हणजे काय होतं, पेपर पॅटर्न काढताना माप कमी जास्त इकडं तिकडं झालं म्हणजे आपलं ब्लाऊज चुकतं. मग हे तंतोतंत माप घेऊनच पॅटर्न काढायचा. पेपर पॅटर्न जर चुकला तर आपलं ब्लाऊज चुकतं, कटिंग चुकतं, शिवण चुकतं, सगळं चुकतं. त्यासाठी हे माप व्यवस्थित काढायचं. आता इथं अर्धा इंच न घेता पावणे एक इंच घ्यायचंय कमरेसाठी. ही तिरपी रेष देऊन घेतली. त्यानंतर आता मागचा मुंडा घेणार, मग पुढचा मुंडा घेणार. मागचा मुंडा घेताना आपण सव्वा एक इंचच्या अंतरावर ही थोडी मार्किंग करून घेतली आणि पावणे एक इंच पुढचा मुंडा. तर आकार देण्यासाठी जरा कार्डशीट पेपर फिरवून घेतलाय.
या पद्धतीने आकार द्यायचा, इथं जोडून घ्यायचं आणि पुढचा मुंडा सुद्धा याच पद्धतीने आकार द्यायचा. सर दोघी मुंड्यांचे आकार व्यवस्थित आले की आपलं ब्लाऊज व्यवस्थित येतं. आता गळा, आता पुढचा गळा हा येणार आणि मागच्या पेपरवर मागचा गळा आपण नंतर कापूया. आता सहा इंच गळा उंची घेतली, अडीच इंच गळा खोली घेतली. हा चौकोन बॉक्स तयार करून घेऊ. आता गळ्याला आपण आकार देऊन घेतला. मग आता कटोरी काढणार कसं हे सुद्धा व्यवस्थित समजून घ्या. अडीच इंच या बाजूने अंतर घेतले आणि अडीच इंच या बाजूने अंतर घेतले. आपली कप साईज कितीही मोठी असू द्या पण खूप सुंदर ही कटोरी बसते. हे अंतर जोडून घेतलं, ही म्हणजे योगपट्टी झाली. योगपट्टी याच्यातच निघते, कटोरी आपली दुसऱ्या पेपरवर निघते. आता इथे योगपट्टी निघाली, मग इथं काय करणार, योगपट्टीचा आकार देण्यासाठी पावणे एक इंचच्या अंतरावर आपण हे मार्किंग केली आणि मग योगपट्टीचा आकार देऊन घेतला. आता ही योगपट्टीचा आकार देऊन झाला. इथून आपण किती घेणार, अडीच इंच घ्यायचं, प्रत्येकी अडीच घ्यायचंय आणि इथे सुद्धा अडीच घेणार आहे आपण. खूप खूप वरती आकार दिला तर आपलं ब्लाऊज घातलं की हा आकार शिवलेला आपला कटोरीचा दिसतो, तो दिसू नये यासाठी अडीचच घ्या प्रत्येकी. आता हा आकार इथं व्यवस्थित जोड जोडता येईल त्या पद्धतीने हे माप घ्यायचं, या मापाचं काही प्रमाण नाही. आता इथं साडेपाच घेतले मी. जर खूपच मोठी कप साईज असली तर हे अंतर वाढवून घ्यायचंय. हे सहा घेतलं तरी चालेल, हे सव्वा दोन घेतलं तरी चालेल. काही काही महिलांची कप साईज खूप मोठी असते, मग त्यानुसार ब्लाऊज शिवण करायचे. आता हा झाला कटोरीचा आकार. आता हे कापून घेणार आणि ही कटोरी दुसऱ्या पेपरवर ठेवून आपण काढणार आहे. आहे तसं कापून घ्यायचंय, कुठेही बदल करायचा नाही. नवीन बघणारे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन जे महिला असतील त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा आणि पॅटर्न काढून शिवण सुद्धा करून बघा. आता हा मागचा भाग आपला गळा आपण ब्लाऊज पीसवर कापू तेव्हा ब्लाउ ब्लाऊज पीसवर घेताना आपण पॅटर्न घेताना गळा कापायचा नाही, आपल्या मापाच्या ब्लाऊजनुसार गळा कापायचा. योगपट्टी याच्यातच निघते, आपली कटोरी वेगळ्या याच्यात निघते. फक्त दुसऱ्या पेपरवर कटोरी काढूया, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघता बघता लाईक करायला विसरू नका.
आता हे पूर्ण झालंय. आपण ही कटोरी आपण दुसऱ्या पेपरवर काढूया. तर हा आपण दुसरा पेपर घेतलाय. त्या पेपरवर काय करणार आपण, जी कटोरी निघाली आपली ती इथं आपण काढणार. काढणार म्हणजे आपण इथं हे जे कटोरी आपण निघाली त्याचं खालचं जे माप आहे गोल आकार तो मोजून घ्यायचा आहे. तर आता इथं किती भरलाय आपला, सहाला एक रेष कमी फक्त, म्हणजे सहा इंचासाठी एक रेष कमी, मग तेवढंच माप घ्यायचंय. आपण चारही बाजूने आपण घेतलंय तेवढंच माप घ्यायचंय. सहाला एक रेष कमी आलेलं आहे माप, मग तेवढंच घेतलंय आपण. म्हणजे हा पूर्ण चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. किती मोठी कप साईज असली तरी काही प्रॉब्लेम येत नाही या कटोरीमध्ये, ब्लाऊज व्यवस्थित बसतं. आता टेपचा या बाजूने बघा, या बाजूने न अंत टेपचा मध्ये न करता या बाजूने टेपचा मध्ये करायचा आहे. लक्षात घेऊनच माप कटोरीचं माप काढा. इथं पावणे एक इंच अंतर घेतलेलं आहे. मग आता हे जो मागचा गोल आकार आहे तो इथं ठेवून घेतलाय आणि पुढचा जो गळाचा आकार आहे तो इथं ठेवलेला आहे. मग आपण इथं काय करणार, इथं डॉट डॉट देऊन घेतलंय. थोडा अर्धा इंच या पेपर ही कटोरी पासून जे अर्धा इंच पुढे घेतलेले आहे, कारण की आपला जो गळा दाबत असेल किंवा गळ्याजवळ फिट्ट होतो, पहिल्या हुकाजवळ फिट्ट होतो, तर त्यासाठी काय करणार आपण अर्धा इंच पुढे घेतलेले आहे, कारण की गळ्याजवळ पहिल्या हुकाजवळ खूप कधी कधी फिट्ट होतं, त्यासाठी होऊ नये म्हणून पुढच्या बाजूला अर्धा इंच अंतर वाढवून घेतलेले आहे. मग इथं असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीसाठी. सुरुवातीला डॉट डॉट देऊन घ्यायचा आहे. ही आपली कटोरी तयार होते. आता तिचं शिवण सुद्धा कसं करायचं हे सुद्धा समजून घ्या, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही शिवण करताना. जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला नक्की कमेंट करा, मी परत व्हिडिओ तयार करेल आणि नेमकं कुठे चुकतंय हे मला नक्की समजून कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्याद्वारे व्हिडिओ तयार करता येईल. आता हिचं शिवण बघा, शिवण करताना काय करणार आपण, इथे टोकाला टोक जोडून घ्यायचे फक्त. टोकाला टोक जोडलं म्हणजे बघा हे भाग दोघे मागे पुढे होत नाही, सारखे येतात, कुठेही कमी जास्त होता कामा नाही. या पद्धतीने माप आलं. मग आता इथं काय करणार आपण, हा जे हे जे टोक आलेलं आहे हे टोक फक्त इथं आपण काय करणार, सरळ रेष मारून घ्यायची.
इथं सरळ रेष मारली का इथं आपण अंतर किती घेणार, तर हे आपण इथं असं सांगितलं होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये, पण ते काय होतं कधी कधी ना कधी कधी खूप टोकं येतात, टोकं येतात की ते कधी कधी कप साईज मोठी असली तर आपलं दाबल्यासारखं होतं. मग इथं ते माप न करता अडीच इंच घेतलं तरी चालेल, अडीच इंच किंवा आपण शिवण करून बघायचं, आपली कटोरी शिवण झाल्यानंतर कशी दिसते हे बघायचं आणि मगच पूर्ण शिवण करायचं. असं हे अंतर जोडायचं, अडीच घेतलं तरी चालेल. आणि हे माप इथं असं जोडून घ्यायचं, म्हणजे शिवण्याची पद्धत. इथं असं टक्स देऊन घेतला आणि मग टक्स दिल्यानंतर आपली कटोरी कशी आली, कप साईज कशी आली हे बघायचंय आणि मगच शिवण करायचंय. मी तुम्हाला शिवणाचा व्हिडिओ सुद्धा मी दाखवणार आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ बघा. आता कटोरी शिवण करण्याची पद्धत सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून सांग सांगणारच आहे. आता बाही बघूया. बाही मी तुम्हाला बाही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असते. आता इथं बाहीची उंची, बाहीची उंची सहा घेतली आणि इथं अडतीस छातीचा चौथा किती आलेला आहे साडेनऊ, साडेनऊची पूर्ण घडी घ्यायची. ही साडेनऊची घडी घेतली, हे अंतर सहा घेतलेलं आहे, म्हणजे आपण बॉक्स तयार करून घ्यायचा. बऱ्याचशा महिलांच्या व्हिडिओमध्ये एक इंच वाढवा, दोन इंच वाढवा, तीन इंच, तसं काही करायचं नाही, फक्त छातीचा चौथा घ्यायचा आहे, तेवढंच माप टाकायचं आहे. आणि इथं जे माप आहे इथं सहा इंचची बाही, मी इथं अडीचच घ्यायचंय. कधी कधी खालचा भाग आहे ना खूप वरती जातो, काखेत टाईट होतो, तर अडीच घेतला तर व्यवस्थित बसतं. म्हणजे शिवण करताना आपलं थोडं कमी जास्त अंतर झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही, अडीचच घ्यायचंय. तीन घेतला तरी खाली काखेच्या भागात जाऊन खाली कपडा वरती येतो. आता मी तुम्हाला मी डायरेक्टली आकार देत असते, तर तुम्हाला इथं मी काय करणार, साडे नऊचा मध्ये करायचा आहे. साडे नऊचा मध्ये केला, इथं अडीच इंच अंतर घेतलं, फक्त ही रेष इथं पूर्ण जोडून घ्यायची. हे अंतर जोडल्यानंतर आपण इथं काय करणार, टेपचा अडीचचा मध्ये करायचा आहे. फक्त टेप दुमडून घ्या म्हणजे मध्ये निघतो. अर्धा इंच या बाजूने आणि अर्धा इंच या बाजूने अंतर घ्यायचं आणि आकार द्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. बाहीमध्ये सुद्धा काही इकडून तिकडे अंतर घेण्याची गरज नाही, डायरेक्टली आकार दिला तरी चालतो. ज्या महिलांना आकार देत नस देता येत नसेल त्यांनी या पद्धतीने करा. आता कापताना आपण काय करणार, या बाजूने कापत आलो, मग मागचा आकार कापणार आहे सुरुवातीला. मागचा आकार कापल्यानंतर याच पद्धतीने आकार द्यायचा आहे. शिवताना सुद्धा असाच आकार द्यायचा आहे, आपला आकार चुकला नाही पाहिजे बाहीला. पुढचा आकार थोडा मोठा खोलच द्या, म्हणजे रिंकल्स वगैरे येत नाही बाहीला, चुन्या वगैरे पडत नाही.
तर या पद्धतीने हे पूर्ण बाहीची कटिंग तुम्हाला दाखवलेली. तर हे बघा, मध्ये सेंटरला कात्री देऊन घ्यायची. हा सेंटरचा भाग वरती शोल्डर जोडतो तिथंच आला पाहिजे. तर आपला या पद्धतीने अडोतीस छातीचं पेपर पॅटर्न तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्हाला ही चौकोन कटोरीपासून गोल कटोरी कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.